कदम शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर अ, आज आयेश भाईच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आलेले आहे. तर व्हिडिओ चांगला आलेला आहे मित्रांनो. व्हिडिओवर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करू.
ए, कपाळाला लाव, कपाळाला लाव फक्त.
नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी कुठून आलेले?
विचारा ना त्यांना.
नमस्कार काका.
या इकडे शेत, पुढे या.
कुठून आलेले आपण?
उमरा.
उमरेवरून आलेले का? किती काय का- कालोळीची खरेदी?
एक करोड इकडे ये.
एवढी एकच केलेली आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एवढी एक कारवडीची खरेदी केली. आदत आहे ना?
आदत.
आदत वासरे मित्रांनो.
एक मिनिट ये पा. आदत बच्चा.
पाहू शकतो मित्रांनो, आदत बच्चे आहे. सांगायला किती सांगितले होते?
सांगाल मग चाळीस सांगितले.
सांगायला चाळीस सांगितले होते. द्यायला किती दिले आता?
सव्वीस.
सव्वीस हजारला व्यवहार झालेला आहे. पाहू शकतो मित्रांनो, सांगायला चाळीस हजार सांगितले होते.
हे पट्ट्यानी घेतला यो पट्ट्यानी.
सांगायला चाळीस हजार सांगितले होते आणि सव्वीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आदत कालवड आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
होऊन दाखवतो आज.
तुम्हाला व्यवहार पटला ना?
हा.
तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
फोन केला होता शेटने.
फोन केला होता का? फोनवरती अ, संपर्क झाला होता मित्रांनो. आहेच भाई, आज आपण किती आणलेले आहे दावणीवर?
बारा तेरा आहे.
बारा तेरा आहेत का? किती अ, व्यवहार कितींचे झाले?
हा,
व्यवहार कितींचे झाले?
ये- ये- येऊ यावर का?
नाही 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 म्हणजे सहा सात विकलेले आहे का?
हा, सहा सहा टिकल्या.
आता चार पाचच राहिलेले शिल्लक.
चार पाच आहे.
पाहू शकतो मित्रांनो. मार्केट रेट कशी बरं आता?
बरे घ्या, घेणाऱ्याला चांगले.
घेणाऱ्याला चांगले आहे का? तरी एक साधारण आदत कालवड लागवडीच्या मापाची कितीपर्यंत आहे?
तुम्हाला सांगतो, साठ पासून तीस पाव तर भेटत.
तीस पासून साठ पर्यंत भेटते व्यवस्थित अं, लागवडीची कालवड मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर. चालेल मित्रांनो, आया सय्यद.
आया सय्यद.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार आयेश भाई.
नमस्कार.
शेतकरी कुठं आलेले?
शेतकरी कोणते गाव तुमचं?
जेऊरचे आहे का? अं, किती गायांचा कारोडीचा व्यवहार झालेला आहे?
एकच.
एवढ्या एकीचेच झालेले का?
एकच एच एफ प्युअर.
पाहू शकतो मित्रांनो, या कारोडीचा व्यवहार झालेला आहे. तर अं, कितीला व्यवहार झालेला आहे काका? आपला परिचय द्या ना पूर्ण.
गाव सलाबतपूर बाबासाहेब सुधाकर जगताप.
तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
यांचा घरी संपर्क झाला.
फोनवर झाला, फोनवर कॉन्टॅक्ट झाला.
घरीच संपर्क, फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता तीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. सांगायच्या टायमाला भाऊनी किती सांगितले होते?
चाळीस हजार.
सांगायला चाळीस हजार सांगितले होते, तर तीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. थोडं वाढते का कारवड? पाहू शकता मित्रांनो, प्युअर एच एफ में तीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
प्युअर एच एफ या अशी बाळकास दाखवा त्याला, बाळकास.
वडा पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे तीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. चाळीस हजार रुपये सांगितले होते. तुम्हाला व्यवहार पटला ना? तर शेतकऱ्यांना काय सांगू शकता आयस भाईच्या दावणीवरती?
एकच नंबर खात्रीचे चित्रपट भेटेल.
खात्रीशीर जित्रापा भेटल्या. जर कोणाला घ्यायचे असेल तर आयस भाईच्या दावणीवर येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
आयाज भाई सय्यद, आयाज भाई सय्यद.
आपलं
नमस्कार. हा?
कुठालचे शेतकरी कुठून आलेले? नमस्कार काका,
नमस्कार.
कुठून आलेले आपण?
रावरीवरून.
रावरीवरून आलेले आहे का? कितीला व्यवहार झालेला आहे बरं आपला?
सत्तर हजार.
सत्तर हजाराला. सांगायच्या टायमाला किती सांगितले होते?
सांगायचं टायमाला पंच्याहत्तर, एक लाख सांगितलं.
सांगायच्या टायमाला एक लाख सांगितले होते. सत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, आदत कालवडी आहे ना दोन्ही पण.
दोन्ही आदत आहे.
तुम्हाला व्यवहार पटला ना?
हा, व्यवहार पटला ना.
पाहू शकता मित्रांनो, सत्तर हजाराला व्यवहार झाले. नमस्कार भाऊ, काय किमतीची आहे बरं आता या?
नमस्कार नमस्कार. आता हे आम्ही पस्तीसचा भाव सांगतो आम्ही.
सांगायला पस्तीसचा आहे का? आणि द्यायला
याला कमी जादा करणार ना, तीसच्या भावाने देऊन टाकू.
सांगा ना एक फायनल. तीसच्या भावानी होतील का?
सगळं आताच बच्चे प्युअर याच्यात.
आदत बच्चे आहे ना?
हा,
मांडीवर यायला की आपल्या लागवडीला यायला किती दिवस लागतील?
लागवडीला चार पाच महिने.
चार पाच महिन्यामध्ये येतील.
हा, जसं जपतार आहे तसं खाण्यापिण्याने विषय विषय चेक करू.
पिशव्या पिशव्या चेक करून सगळ्या ओके एकदम. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. आज किती आणले होते आपण?
हा, आठ नऊ होते, चार राहिले.
किती आणले होते? आठ, चारच राहिलेत का? पाहू शकता मित्रांनो, चारच राहिलेले, आठ नऊ होते. जर कोणाला घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन त्यांच्या दावणीवर तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम प्युअर एच एफ आहे मित्रांनो, तीस हजार रुपयापर्यंत फायनल होते. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार भाऊ. सांगायला यांचे काय पंधरा एक दोन्हीची.
दोन्हीचे का? दोन्हीचे पंधरा आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण किती महिन्याचे असतील बरं दादा?
या तीन तीन चार चार महिन्याच्या.
तीन तीन चार चार महिन्याचे का? चारा बिरा खाते ना?
साडेतीन साडेतीन महिन्याचे.
चारा बिरा खाते ना व्यवस्थित?
चारा बिरा ओके सारं लय रपरा चारा खाता.
पाहू शकता मित्रांनो, चारा बिरा एकदम ओके खात.
दाना दाना चारा खातात बाबा.
आज किती आणले होते आपण?
हा होत्या सतरा अठरा होत्या.
सतरा अठरा होत्या का? किती?
नाही विकल्या.
दहा एक किकल्या, सात आठ राहिले अजून.
हा, या दोन राहिल्या आणि तिकडे पाहिजे.
यांची काही किंमत सांगितली बरं?
आपले नाही भाऊ, दुसरे.
दुसऱ्याची आहे का? कोणते हे आहे का आपले?
या दिल्या दिल्या ते पस्तीसला दिल्या आता ते.
दिलेले आहेत का? पाहू शकता मित्रांनो, पस्तीसला दिल्या का?
पगार.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण इथं.
या दोन न्यायचे.
या दोन का? यांची काय सांगितले?
सांगायला चाळीस या पण पस्तीसला देऊन टाका.
सांगायला चाळीस हजार आहे, पण पस्तीस हजार रुपयाला फायनल होतील मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. जर घ्यायची असेल तर अं, इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर भैया, काय सांगितलं बरं हिचे?
सांगायला चाळीस हजार.
सांगायला चाळीस हजार आहे का? आणि द्यायला
त्याला आल्यावर
सांगा ना एक फायनल.
पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत फायनल. दाताला किती आहे?
दोन दात.
दोन दाती आहे का? भरलेली का आता?
नाही भरले नाही, पिशवी.
पिशवी चेक करून आहे का? पाहू शकता मित्रांनो, पिशवी चेक करून आहे. दोन दाती वासरी आहे. तर अं, पस्तीस हजार रुपये बोलते ते, पण अं, व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होईल. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन यांच्या दावणीवरती येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका. नमस्कार. किती आणलेले आहे बरं आज? पाच आणलेले आहे का? काय किमतीचे आहे?
या देतो बावीसच्या भावाने.
या बावीसच्या भावानी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, या बावीसच्या भावानी आणि ह्या
या दोन वीस लाख.
या दोन वीसला आहे का? पाहू शकतो मित्रांनो, या दोन वीस हजार रुपयाला बोलते ते. म्हणजे एक वीसला ना जोडा वीस रु- वीस हजार. आज ऑफर आहे मित्रांनो. दो जोडा वीस हजार रुपयाला बोलते ते आणि या बावीस हजारच्या भावाने बोलते. तर पाहू शकता, किती महिन्याची असतील साधारण?
या आहे पाच पाच सहा सहा सात सात महिने.
सहा सहा सात सात महिन्याचे.
या आहे दहा बारा महिने.
आणि या दहा बारा महिन्याचे आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर अं, इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. पाहू शकता, मार्केट रेट पडलेले आहे मित्रांनो, भरपूर पडलेले आहे आता. नमस्कार भैया.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहे बरं आज?
आज दहा होत्या.
दहा होत्या का? तीन निकल्या. किती राहिल्या मग? सात राहिल्या का? काय किमतीची आहे बरं?
या पंधराच्या पट्टीचे.
पंधराच्या पट्टीची आहे का? पाहू शकतो मित्रांनो, पंधराच्या पट्टीची आहे. Final rate. दाताला किती आहे?
आदत आदत.
आदत. किती महिन्याची असतील साधारण?
या असते पाच पाच सहा सहा महिने.
पाच पाच सहा सहा महिन्याचे का? पाहू शकतो मित्रांनो, पाच पाच सहा सहा महिन्याचे आहे. तर अं, दात आदत आहे मित्रांनो. पंधरा हजार रुपयाच्या भावाने बोलते. जर कोणाला घ्यायचं असेल इथं घोडेगाव मार्केटमध्ये यांची दावण असते, तर तुम्ही इथं येऊन खरेदी करू शकता. नमस्कार काका. किती आणलेले आहे बरं आज?
दहा होत्या दहा.
दहा होत्या का?
हा, एक राहील.
ए- एवढी एकच राहिली. अं, कशी आहे बरं मार्केट आजचे?
आता मार्केट बरं आहे.
बरं आहे का? आता हिचे काय सांगितलं बरं?
तिथे सांगायला पंचेचाळीस आहे.
सांगायला पंचेचाळीस आहे, द्यायला
तीस हजाराला देऊन टाकू.
पंचवीसला नाही होणार का?
बरं, मागा पुढे हजार पाचशे.
हजार पाचशे मागं पुढं होईल. दाताला किती आहे बरं?
दाताला फक्त दोन दात.
दोन दात वासरी आहे का मित्रांनो? पाहू शकता तुम्ही, दोन दात वासरी आहे. पंचवीसच्या पुढं होईल थोडंफार. तर अं, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. जर घ्यायची असेल कोणाला इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.